भगवान श्रीकृष्णांच्या वेगवेगळ्या आख्यायिकांची चर्चा सर्वत्र नेहमी सुरू असते. आज आपण त्यांच्या सोळा हजार पत्नींबद्दल असलेल्या आख्यायिकेविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. भगवान श्रीकृष्णांबद्दल असे म्हटले जाते की त्यांना सोळा हजार एकशे आठ बायका होत्या. पौराणिक मान्यतेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने इंद्र, वरुण, अग्नी, वायू इत्यादी सर्व देवतांना त्रास दिला होता. तो साधू संतांनाही त्रास देत असे. असे म्हणतात की त्याने अनेक राजांच्या राजकन्या आणि संत स्त्रियांना कैद केले होते. जेव्हा नरकासुराचा अत्याचार वाढला तेव्हा देवता आणि ऋषी हे सुरक्षित राहण्यासाठी भगवान श्रीकृष्णांच्या आश्रयाला गेले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना नरकासुरापासून मुक्ती देण्याचे आश्वासन दिले. नरकासुराला ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाले होते की त्याचा वध फक्त त्याची आई म्हणजेच भूमातेकडून होऊ शकतो. styabhama भूमातेचाच अवतार होती, म्हणून श्रीकृष्णांनी तिला आपला सारथी बनवून बरोबर घेतले. नरकासुराने जेव्हा श्रीकृष्णांवर हल्ला केला तेव्हा श्रीकृष्णांनी बेशुद्ध झाल्याचे नाटक केले. ते पाहून रागात येऊन नरकासुरावर सत्यभामेने अस्त्र चालवले आणि नरकासुराचा वध झाला. त्याच्या कैदेत असलेल्या सर्व मुलींना त्याने मुक्त केले. कैदेतून सुटल्यानंतर या मुलींचा घरातल्या लोकांनी स्वीकार केला नाही. तेव्हा त्या सर्व मुली श्रीकृष्णाला म्हणाल्या की आम्ही आता जायचे कुठे? या राक्षसाने आमच्या घरच्यांना पूर्वीच मारून टाकले आहे. ज्या मुलींचे आई वडील जिवंत आहेत ते त्यांना परत घेण्यास तयार नाहीत, कारण त्या राक्षसाच्या घरी राहून आलेल्या आहेत. त्या मुलींचे चारित्र्य चांगले नाही असे समजून त्यांनी त्या मुलींना घरात परत घेण्यास नकार दिला होता. तेव्हा श्रीकृष्णाने या सर्व मुलींची जबाबदारी स्वीकारली आणि ते त्यांचे पालक झाले. महाभारतात श्रीकृष्णाचा सोळा सहस्त्र एकशे आठ स्त्रियांचा पती असा उल्लेख आढळतो. पती या शब्दाचे दोन संस्कृत अर्थ आहेत. एक अर्थ नवरा असा आहे, तर दुसरा अर्थ पालनकर्ता असा आहे. श्रीकृष्णाने नरकासुराच्या बंदिवासात असलेल्या स्त्रियांना मुक्त केल्यानंतर त्यांच्या पालकांनी त्यांचा स्वीकार केला नाही, त्यामुळे त्या अनाथ झाल्या. मुलींच्या रक्षणाचे दायित्व त्यांच्या पालकांचे असते. आता ते दायित्व श्रीकृष्णाने घेतले, त्यामुळे तो त्या स्त्रियांचा पालक झाला. त्याने त्यांच्या पित्याची जागा घेतली, पतीची नाही. आजही आपण सभापती, राष्ट्रपती, सेनापती असे म्हणतो, तेव्हा ती व्यक्ती सभेचा किंवा राष्ट्राचा पती नसते, तर पालक असते. भगवान श्रीकृष्णाला फक्त आठ बायका होत्या, ज्यांची नावे रुक्मिणी, जांबवती, styabhama, कालिंदी, मित्रबिंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा अशी होती. श्रीकृष्णांबद्दल सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.